वैजापूर तालुक्यात पावसाने हाहाकार माजवला आहे. वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द येथे अचानक मोठा पाऊस झाल्याने घरामध्ये पाणी शिरले आहे. त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहे. वृद्ध दाम्पत्यांना गावातील तरुणांनी सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यात आले आहे. नागरिकांची अशी मागणी आहे की लवकरात लवकर प्रशासनाने मदत करून महिलांना, वृद्ध दाम्पत्यांना व मुलांना सुरक्षित नेण्यासाठी मदत कार्य करावे, अशी नागरिकांची सरकारकडे मागणी होत आहे.
काय कोडे करून घे.
बर.
वावरात नाही मग काय वावरात नाही आलो म्हातारीला. म्हातारी चला वावरात राहायला. तिकडून यायला जागा नाही मग. तिकडून यायला जागा नाही. पाऊस नाही झाला हो. असे लहानसे मोठे काय भाऊ? याला म्हणते काम. काय काय सरळ जे सरळ तिकडे नको जाऊ.